नमस्कार मित्रांनो, बघा ताई लागली ते ती सारवायला, त्यांनी जसं सांगितलं तसं ती करायला लागली ती. तर बघा कसा चौक ती मांडून व्यवस्थित पूजा मांडली आहे. सगळे आमची जायती बरं का, वहिनी ती आहे त्या सगळे इथे सगळे असे इथे. आता कार्यक्रम इथनं खरं चालू झाला पार पडायचा बघा. आणि आता ताईनं जी सारवून काढले या त्याच्यावर आपल्याला कडल रांगोळी आणि ही वलडायचं नाही ती त्याचं मागं लय बरं का इतिहास, ती काय मला पण एवढं माहीत नाही, जेवढं सांगितलं तेवढं. आणि इकडं केली बघा भाजी, थांबा तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं. तर बघा ही पितळेच्या हांड्यामध्ये चुलीवर अजून, आणि हा आहे बोकडाचा रसा. असा कार्यक्रमासाठी असा मंडप ती दिला आहे, एकदम भारी असं आहे बघा. आणि पप्पा इथं आली आली. तर हे बघा यांची चालू आहे, मला पण हाक मारायला चालू आहे. इकडं ही दोन पिली बसली ती या, तर त्यांचं खायचं चालू आहे,
चा करायला वय.
चा करायला लागली ते. हं सर्व. तर ही होमाची तयारी आहे बघा, रांगोळी ती काढली मस्तपैकी. काय असेल ती त्यांनी ती पूजा मांडायला चालू केली बरं का. होम आहे म्हणल्यावर ज्या पाच पालव्या येत्या ते आपल्याला काय चंदनाची, काय जांभळ, ती काय असेल ती ती भोपळा, ती अशी होम तयारी, होमाची तयारी.
आंबा
तर बघा इकडं पप्पा ती आहेत, त्यांच्या पद्धतीने ती मांडायला लागली ती ती काय असेल ती लागेल ती.
प्लास्टिक कागद लावून टाका बरं.
आणि अग्निदेवता आहे म्हणल्यावर बघा पहिल्यांदा ओटी भरली आहे. काय असेल ते पीस, पानाचा विडा काय असेल ती बघा, साईडनं लिंब ती. काय केलंय वय हाय पूजा इथे. तर बघा ही असं चौक भरलाय आणि ही गव्हाच्या गव्हाची म्हणजे चौकच आहे गव्हाचा, हे बहुतेक ताईला ह्याच्यावर ही करते ती काय. आणि बघा ही अंबाबाईची मूर्ती, ही असा कलश, ही कडकण्या ताई आईनं मी केलेल्या कडकण्या इथे बघा ती. तर असं बांधले त्या हार. ही परत ऊसाचं ती म्हणजे अशी पूजा मांडली बघा व्यवस्थित अशी. तर ही परडीला पीस, वटीचं सामान, तर काय हार, फुलं, गजरं. तर बघा ही होमाला पूजा करताना पाच पाच सुवासिनी ह्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे. तर मी चालले धरा.
घेतली काकाला हळद लावायची, आंघोळ घालून होमातनं काढलं का कान फुकून टाकायचं. तेच की. हा, पण हळदी कुंकू टाकू दे की आणि होम हे करू.
रांगोळी तिकडे ठेवा.
कुठली हाई करा, परत हळद लावली, आंघोळ घातली, परत दुसऱ्या दिवशी कान फुक.
जाऊ दे दे सदानंदी जाऊ दे माता की जय.
होम पेटवलाय बघा. आता होम पेटवून झालाय पूर्ण.
हा, अशा पद्धतीने टाळू भरून घेतलेली बाणाची. आता जावळ काढायचा आपल्याला.
कातर बघ.
वायरवर पाय देऊ नको.
परशुरामाचं एक कापायचा आणि काय करताय तर बाळा, काय करताय?
परशुरामाचे जावळ काढतोय.
जावळ काढतोय.
बर, काय करताय?
बाळरामाचं जावळ काढतोय.
जावळ काढतोय.
आई राजा
उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
ही ठेवा आणि सकुशन तुमच्या दक्षिणा ठेवा ह्या बाणावर.
हा, ती त्याच्यावर ठेवावर, ह्याच्यावर ठेवावर.
हा. हा.
हा, ठेवावर. हा, दक्षिणा ठेवा त्याच्यावर.
एकच मिनिट, दक्षिणा जवळ काय
सुरेश या देव्हाऱ्याकडे हे असं फिरवायचं परडीकडे असं.
हम्म.
मी ती समजून निघावं असं सारखं फिरवत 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 राहायचं. मी असं वेगवेगळं हे नाही.
पुस्तक चालणार आहे. हा,
ती होमाचं पण दादा सांगा की तुम्ही.
नाही, आताच नाही.
आता नाही ते.
हाय कार्यक्रम ते.
हा.
आता गावात एवढं आपल्याला असं सांगावं लागतं.
एक रुपये त्याच्यावर.
रुपया ठेवा वर.
तर आपल्या कविता ताईला मळवट भरायचा चालू आहे. ज्या पद्धतीनं नवरी गाव देवाला जाती त्या पद्धतीनं आपण गावातील प्रत्येक देव आपण देवदेव करून घेणार आहे आणि त्यानंतर परत कान फुकण्याचा कार्यक्रम आणि होमाचा पण कार्यक्रम.
थोडं.
आहे पप्पाला फोन कर की.
आता का मला येतोय फोन करायला.
अं, विडा उचल तू पानाचा आणि गुरु केसराईच्या मानाचा. वटी करा.
वटी.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. इथं ठेवा ना पाया. मिक्स करून अभिषेक.
हा, मिक्स करून टाकाय. अभिषेक.
एकच जागेला तिथं हे दूध मी लावले दूध.
हा, असं दे.
घरी पण लागतंय बरं का? घे- घेतलंय का?
घरी बी लागतंय हो मला.
घेतलं काढून तर.
हा.
मग
घरी बी ठेवा.
हा.
हा, नाही तर परत.
हम्म.